हाय चला, कशी बनवली शाबू. शाबू काल सकाळी टाकला होता भिजत, बटाटा, हिरवी मिरची, मीठ, उपवासाची चकली अशा बनवल्यात मस्तपैकी सगळ्या. आणि अशा बेडवर हांतरल्या. तुम्ही म्हणसान तर आज जरा ऊन कमी होतं त्याच्यामुळं मग मी आतमध्येच केल्या, फॅन लावून ठेवल्या ते. आणि आम्ही खाली झोपतो शुभ्रामुळे, शुभ्रा पण झोपते त्याच्यामुळं मग ही अशा बेडवर ठेवल्यात मस्तपैकी. हो का, कशा वाटते त्या, गोल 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 बनवल्यात, कमी जास्त जशा असन तसं. तर व्हिडिओ नाही काढला, दोन दिवस राहिलं, थोडा राहिला ते तसंच राहिला. परत न म्हणलं आता काढावा की काय बनवले काय नाही. शाबूची चकली बनवली, परत कुरिअर एक बॉक्स आहे तो दिला, अर्जंट आजची एक ऑर्डर होती तीच. तर असू द्या, पॅकिंग वगैरे करायची, तुम्हाला कळलंच हळूहळू कुठंच चाललोय आम्ही काय. चला आईचं चाललंय निवांत बसायचं. लसणाचं काय झालं?
लसणाला मका काढायला साडेपाच साडे वाजले.
आई ना आप्पा गेलती दुपारी, मी तीन वाजेपर्यंत मला वाटतं आहे ना, तीन वाजेपर्यंत शाबूच तुम्हाला हो.
हं. जाऊस तर चार वाजले.
किती काढायचं आणि किती घ्यायचं म्हणा.
मका काढायला साडेपाच वाजले, तिथनं भरली आणि मग लसूण का काढायचा होता.
तिथनं लसूण पण आहे दोन, काय म्हणते सारं का वाप काय येतं
तीन सारं होतं
लसणाचं का?
लसणाचं, ते दोन दंड येतो.
लसणाचं दोन दंड येतं आणि मकचं तीन सारं होतं.
हा.
ते काढलं घेऊन आली आणि तोपर्यंत मी भांडी झाडून आवरलं काय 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 काय, परत गुरांचंही. आणि कांदे आणल्यात पण लसूण नाही आणला.
कांदा म्हणलं आता घरात हायतं का नाही, तो किती मामाला दिलं तर म्हणलं मग आपलं खायला.
नाही नाही कांदा नाही तर आणायचंच होतं कांदं.
तर मग आपलं आणलं दहा बारा येता येता.
आणि नाही उलट बरं झालं. आणि लसूण पण मी म्हणलं होईल बांधून लगेच आज आणला तर, पण काय
आता उशीर झाला, ते मका सारी पडली होती.
हा. आणि तुम्हाला लसूण पण बघायचं आहे ना, कधी बांधायची आहे दुसरी वलन हो?
बांधायची की.
तुम्ही म्हणता काय अस्मिता ताई तर हो का, ही एवढा लसूण काल पाऊस नाही पण आपलं शितुडा आलता, पण नाही आतमध्ये होतं त्याच्यामुळं काय नाही असा टांगलाय. ही लसूण जवळजवळ किती आहे ती नाही माहिती मला, पण एवढा असा ह्या वलनी बसलाय. पण तरी ही काय झालंय मधोमध बघा वाकलंय, आहे का नाही, दिसतंय का तुम्हाला वाकल्यासारखं? तर वजनाने मधोमध वाकलंय. ती कशाचं कळू काय वाय, ही कशाची काठी व?
शिवबाबा लाकूड.
ही आहे सुबावळीचं लाकूड. आणि आपल्याला कशाची आणायची आहे?
कळ काय.
कळकाची आणायची. मग कळकाची आणली ना, मग त्याला व्यवस्थित दोन वलनी करून लावायचे होय, एक कमी पकलेला सेपरेट आणि पकलेला सेपरेट होय.
हम्म. हा.
आणि तिथं देवाच्या घरात बी आहेत अजून सात आठ जुड्या, अजून रानात किती निघतेल हो तरी
रानात बराच निघाला अजून.
बराच होय.
हम्म.
रानात काय निघल ती. तर असू द्या म्हणलं काढा छान असा छोटासा व्हिडिओ. ती चालल्यात कुरिअरला, आपल्या एम I D सीत गेल्यावर सोडला तरी जातो पटकरनं, त्याच्यामुळं. तर संध्याकाळी बे स्वयंपाक काय करायचं संध्याकाळी?
तुझ्या मनाने, तुझ्या मनाने,
हम्म बटाटा उकडून मला वाटतं पिवळा बटाटा करावा आणि शेंग आहे ती परतायची छान, असं डोक्यात आहे माझ्या.
तुझ्या ह्याने आपलं काय. बर.
आणि भाकरी पीठ
असेल की काय एखादं.
आहे की भाकरीचं, दोन भाकरीचं पीठ आहे, चपात्याचं पीठ आहे, आपण दळणं करावं लागतील आपल्याला, दळावं लागतील.
मग दळतेल की.
आप्पा गे आप्पा आणि शुभ्रा गेली या बाईंच्यात, म्हणजे ते तर शेजारी खेळायला गेल्या ते. शुभ्राने आज इथं बनाजी एक राहती, तिच्यातच जिरबळ हिंडती होय, जाय जाय जाय.
हा.
तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या ज्यांना कोणाला काय काय घ्यायचंय ना त्यांनी घ्या. आणि बाय सगळ्यांना. इकडं असे का मस्तपैकी आहेत कांदे आणलेले, आता एवढं काटून ठेवा लागन. हे रानातला पसारा आणून ठेवलाय तिकडं, मी तो का ती केलेलं भांडेच घासून ठेवले आहेत. आपली झाडं कशी वाटतात ते तरी आपण झाडांवर ट्रॅक्टर, गुलाबाची झाडं हो का, इथं वाकडे गवारी वगैरे मस्त आले. हे पुढं असं डेकोरेशन केलंय आम्ही, तिथं एक झाड लावले तुम्हाला दिसतंय. लाईटी लावायच्या गुरांच्या अजून चाललंय एक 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 एक. तर असू द्या, बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, गहू कुरडई, ज्वारीच्या भातवड्या, तांदळाच्या भातवड्या, नाचणीच्या भातवड्या, परत न खिच्चे, ज्वा नाचणीचे आणि तांदळाचे खिच्चे, शेवया, सांडगे, लोणचं. लोणचं म्हणजे अजून यायचंय. शाबूच वेपर्स, उपवासाचं म्हणलं तर शाबूची पापडी, शाबू बटाट्याची चकली, बटाट्याची वेपर्स, असे बरेच पदार्थ आपल्याकडे भेटतात. दिवाळीमधले पण समजा तुम्हाला रव्याचे लाडू खाऊ वाटत असतील, शंकरपाळ्या एक किलो क्वांटिटीत बनवून भेटेल. फक्त शेवचे लाडू आणि चिवडा एवढं नाही बनवल्या जाणार, ते एकदा बनवलं तर निदान चार किलो तरी होतं, चार पाच चार पाच. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.